याची टीमच चोर आहे, याच्यासारखीच याची टीम चोर आहे. जो पेपर होता, त्यांनी जो अर्ज बनवलेला होता किंवा तो पेपर होता त्यांच्याकडे महत्वाचा, तो पेपर चोरून नेलेला आहे. हे किशोर हिंडायची आणि फिरायची सवय पडलेली आहे. याचं जे अंतिम उपोषण झालं त्यावेळेला अंतिम उपोषणामध्ये अजिबात गर्दी जमली नाही, लोकांनी पाठ फिरवली, हिंड फिर्याद झालेला आहे फकीर्या. आणि तू हिंड आणि फिर आणि माग भीक. आता हा काय करणार माहिती का, गावोगावी जाऊन याची SIT paper चोरून. अरे काय पांडुरंग तारक सरपंच आहे राव तू, असं चोर पण निघला होय रे तू. आता तुमचा गुरुच तसा आहे म्हणल्यावर तुम्हाला काय बोलायचं. परंतु हा हिंड फिर्या कशासाठी हिंडतोय आणि फिरतोय तर लोकांची माथी भडकवण्यासाठी. हा, लोकांची माथी भडकवण्यासाठी. तुला ती सवय पडली रे गर्दीची, फुलं उधळून घ्यायची नाही का, सिट्ट्या वाजव. हा त्या दसरांना नावं ठेवतो ना, गवळण म्हणतो, ढोलकी वाजवतो, ढोलकी वाला तमाशातला. अरे खरा तमाशातला तू ये मोगरा, जोर जोरात किंचाळ्या ठोकल्या पाहिजेत. तर ते म्हणजे टुक्कार, एक नंबरचा लफंगा आणि टुक्कार आहे ठेव. ही सुरुवात झालेली. तू किती आकांत तांडव कर, तू कितीही नाचण्याचा प्रयत्न कर, तू कितीही ओरडण्याचा प्रयत्न कर, कितीही गोंधळ घालण्याचा प्रयत्न कर, तू आतमध्ये जाणार म्हणजे जाणार. जसा वाळूचा मॅटर बाहेर निघाला तसा कधी गैरहजर राहायचं, कधी हजर राहायचं मीडिया समोर, कधी कुणावर तरी टीका करायची, कधी कुणावर तरी ताशेरे ओढायचे, कधी कुणावर तरी ब्लेम करायचं. हे याचं एकंदरीत चालू झालेलं आहे. कारण त्याला हे कळून चुकलेलं आहे की मी आतमध्ये जाणार, हे त्याला समजलेलं आहे. त्याचं भविष्य त्याला कळलेलं आहे की आता मला सुट्टी नाही, हा पंत माझी हायगाई करत नसतो आता, हे त्याला कळून चुकलं. आणि त्यासाठी मग त्यांनी काय केलं माहिती का, की SITचं जे याचं वाळूचं जे प्रकरण त्याचं बाहेर निघलं त्यावेळेला ज्या नोटीस त्याच्या काढण्यात आल्या त्याच्या त्या लाभार्थी गँगच्या, तेव्हा याने शंभूराजे देसाई यांच्याकडे त्याची माणसं पाठवली मंत्रालयामध्ये, त्याच्यानंतर उदय सामंत साहेब यांच्याकडेही पाठवली. परंतु विषय असा झाला की त्यांनी फोन केला कलेक्टरला, पण कलेक्टरने तर डायरेक्ट नाही सांगून दिलं, जिल्हाधिकाऱ्यांनी डायरेक्ट सांगितलं की नाही, हे जमणार नाही, अजिबात नाही. आणि मग आता काय करायचं, मग आपलं धस होतेच. धसांना बोलले, धसांनीही हात वर केलेत, नाही ते जमणार नाही, हे फडणवीस साहेब शक्यच नाही ऐकणं, काय ऐकतील, तुम्ही महसूल बुडवाल, तुम्ही सरकारला फसवाल, तुम्ही चोरी कराल, तुम्ही समाजाला लुबाडून तुमची संपत्ती जमा कराल आणि तुमचं परत तुमच्यावर कारवाई पण करायला नको. मग त्याच्यानंतर ज्या वेळेला आता याला काय होतच नाही, मग आता काय करायचं, अगदी बरोबर, हे मी बोलणार आहे बरं का भोईर दादा, मी नक्की नक्की त्याचंही सांगणार आहे नक्कीच. आणि बरं झालं तुम्ही मला आठवण करून दिली. तर हे सगळं काही करून थकला आणि मग असं झालं की आता या हिंड फिरायला हिंडायची आणि फिरायची सवय पडलेली आहे. याचं जे अंतिम उपोषण झालं त्यावेळेला अंतिम उपोषणामध्ये अजिबात गर्दी जमली नाही, लोकांनी पाठ फिरवली. हे त्याला कळून गेलं की माझा जो हेकेखोरपणा आहे, माझी जी वागणूक आहे किंवा मी जे काय समाजाला भुलवलं, मी जे काय समाजाला वेड्यात काढलं, समाज काय कोल्हापूर आणि सोलापूरने तर कधी त्याच्यावर उतार्यात तंगड्या केलेल्या आहेत. तुम्ही बघितलं असेल ज्या वेळेला हा सोलापूरला गेला होता तर सोलापूरला गर्दी जमली होती, परंतु कोल्हापूर साताऱ्याला अजिबात गर्दी जमली नाही ज्या वेळेला याचा चालू होता ना Maharashtra दौरा त्यावेळेला. तर विषय असा झाला की मग तिकडं तर याला लाथाळलेलंच ऑलरेडी, तिकडच्या लोकांनी तर नाही का याच्यावर फुल्ली मारलेली आहे, मुंबईची पण गँग फुटलेली आहे. मग आता याने काय केलं, आता जवळजवळ मराठवाड्यातही जर मराठवाड्यात मध्ये याने उपोषण करून मराठवाड्यातले लोक शेवटच्या दिवशी 60-70 सुद्धा नव्हते, तर त्याच्यावरून याच्या लक्षात आलं एकंदरीत की अरे आपल्याला सगळीकडनं आता फेकून देण्यात आलेलं आहे, सगळीकडं लोकांच्या लक्षात आलेलं आहे, मग आता काय करा. मग आता मी ज्या वेळेला म्हणते ना सारखं सारखं माझ्या विदर्भात मध्ये याला कुणी हुंगाडत नाही, माझ्या विदर्भ संबंधच नाही माझ्या विदर्भात. मग आता हा विदर्भात गेला ते मला दाखवण्यासाठी गेला की काय माहिती, हे बघ मी विदर्भात पण आलोय असं. हरकत नाही. आता काय माहिती का तू हिंड फिर्यात झालेला आहे फकीर्या, आणि तू हिंड आणि फिर आणि माग भीक. आता हा काय करणार माहिती का, गावोगावी जाऊन याची SIT थांबवण्यासाठी लोकांची माथी भडकवणार आहे. हा लोकांची माती भडकवणार की बघा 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 कसं आपल्याला डावलण्यात येतो, बघा कसं आपल्याला नाही का आता मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, आता माझ्यावर कारवाया होतील. हा गावोगावी जाऊन आता लोकांची अशी माती भडकवणार आहे की गावोगावी जाऊन की मला आता तुमच्या सपोर्टची गरज आहे, मी एकटा पडलो, मला तुमच्यासाठी लढायचंय, पण मला एकटं पाडलं, चौकून मला घेरलं, मला चौकून दाबण्याचा प्रयत्न करणं लावला, मला मॅनेज करायचा प्रयत्न करणं लावला, पण मी तुमच्यासाठी मॅनेज होत नाही. मला माझ्या समाजातल्या लेकरांचं भलं करायचं, मला माझ्या लेकरांना मोठं करायचं, मला माझ्या लेकरांना खुर्चीवर बसवायचं, मला माझ्या लेकरांना पदावर बसवायचं, मला माझ्या लेकरांना साहेब करायचं. म्हणजे हे असं त्यांनी करून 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 लोकांना येड्यात काढणं लावलं. आता विदर्भातल्या मला चांगल्या तज्ज्ञ लोकांना सांगायचंय, आपलं कुणबीकरण कधी झालेलं आहे रे, ह्याच्या नादी लागू नका. आपलं कुणबीकरण कधी झालेलं आहे, सगळीकडनं याला लाथाळलं, त्याच्यामुळे आता हे विदर्भात येऊन पडलं. का बरं यांनी तुम्हाला याच्या अगोदर नाही तारखी दिली आणि आताच विदर्भातल्या तारखी द्यायला लागला आणि आताच विदर्भात पळायला लागला. म्हणजे सगळीकडनं आहे ना याला नको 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 तिकडच राहा असं ज्या वेळेला झालं त्यावेळेला आता विदर्भात मध्ये पळ काढला याने. तर हरकत नाही, जाऊ दे, काय फरक पडणार नाही विदर्भात गेला तरी. आणि आमच्या विदर्भातली लोक आहे ना फार वेडी आहेत, विनाकारण नाही हे करतात. ठीक आहे, तू गावात गेला म्हणून गर्दी जमली असेल तिथं, विनाकारण पैसा खर्च करणार नाहीत. आमच्या विदर्भातली लोक अशीच आहेत, विनाकारण नाही, कारण ती फार कष्ट करतात, फार कष्ट करतात. तुझ्या मागे हिंडणारी जी आहेत ना तशी लाभार्थी टोळी आमच्या विदर्भामध्ये नाहीये. फार कष्ट करणारी मंडळी आहे, फार जीवाचं रान करतायत ते शेतामध्ये आणि त्यांचे जे उत्पन्न आहे ते शेतीतनच आहे. आमच्या विदर्भामध्ये दुसरं काहीच नाहीये. म्हणजे जर इकडं जर बघितलं बीडला वगैरे, तिकडं यांचं नाही का बीडबट्ट्या असतील किंवा त्यांच्या राखेचं पण आहे बाबा, तुमच्या आता लक्षात आलं असेल की ठीक आहे काहीतरी उत्पन्न त्यांना चालू आहे बीडला कुठून तरी, परंतु आमच्या विदर्भाला तसं काहीच नाहीये. आमचा विदर्भ हा फक्त शेतीवर अवलंबून आहे. या शेतीशिवाय आमच्याकडे दुसरं उत्पन्नच नाहीये आणि दुसरा सोर्सच नाहीये आमच्या लोकांना. त्याच्यामुळं तू किती नाटकं केले ना तरी फुकट आमच्याकडची लोक येणार नाही, जे तुझ्या अगोदरच्या आंदोलनाला पण आलेली नाहीयेत आणि आताच्या पण येणार नाही. हो, किशोर चव्हाण दादा हे खूप अभ्यासू व्यक्ती आहेत आणि त्यांनी सांगितलं की याच्या त्या सरपंचाने चोर, याची टीमच चोर, याच्यासारखीच याची टीम चोर आहे. जो पेपर होता त्यांनी जो अर्ज बनवलेला होता किंवा तो पेपर होता त्यांच्याकडे महत्वाचा, तो पेपर चोरून नेलेला आहे. हे किशोर चव्हाण दादांनी सांगितलं की ज्या वेळेला मुंबईला आम्ही शिंदे समितीला भेटायला गेलो त्यावेळेला माझ्याकडे एक पेपर होता की आपल्याला आरक्षण कशा पद्धतीमध्ये मिळू शकतं किंवा काय त्या पेपरमध्ये फार महत्वाची माहिती होती, तो पेपरच चोरून नेलेला आहे त्या पांडुरंग तारकने. पेपर चोरून, अरे काय पांडुरंग तारक सरपंच आहे राव तू, असं चोर पण निघला होय रे तू. आता तुमचा गुरुच तसा आहे म्हणल्यावर तुम्हाला काय बोलायचं नाही का, गुरुची शिकवण लागेल ना चेल्यांना पण. तर यांच्या चेल्यांना पण चोऱ्या माऱ्या करायची यांनी सवय लावलेली आहे. तर अशा पद्धतीमध्ये आता हा हिंड फिर्या चालू झालेला आहे. परंतु हा हिंड फिर्या कशासाठी हिंडतोय आणि फिरतोय तर लोकांची माथी भडकवण्यासाठी. हा, लोकांची माथी भडकवण्यासाठी की बाबा आता माझ्यावर SIT ची कारवाई होणार आहे, आता तुम्ही लोकांनी उठा, मला जर उचललं तर गावोगावी आंदोलन करा, साखळी उपोषण करा, तुम्ही तुमच्या गावात सुद्धा करू शकता आणि मला सपोर्ट करू शकता, मी तुमच्यासाठीच करतो. म्हणजे हे याचं गाणं पुन्हा आता हा चालू करणार. आणि सगळ्यात महत्वाचं एक लक्षात ठेवा, अगदी बरोबर, मला तेच सांगायचंय जयवंत दादा, मी तेच सांगतेय. वेडी म्हणजे साधी भोळी आहेत ते, शेती कष्टाळू लोक आहेत, पण जरांग्याचे नाही लढणार नाही ते नक्की. अगदी बरोबर, अगदी बरोबर. माझ्या विदर्भातली माणसं पाहुणा आला म्हटला किंवा येणार म्हटला तर ठीक आहे, त्याचा अपमान करत नाहीये बाबा, आम्ही तुला चहा पाणी जेवण करू, परंतु विनाकारण कशात मध्ये ती गोवल्या जात नाही. हा, माझ्या विदर्भातली माणसं तशीच आहे, फार स्ट्रिक्ट आहे, तोंडावर बोलणारी आहेत आणि उगाचच कुणाला नाही का असं म्हणजे जरा तुम्हाला खरं सांगते की मतदानाच्या वेळेला आहे ना, जर एखाद्या उमेदवाराकडनं त्यांनी पैसे घेतले आणि आपण म्हणतो ना की घ्या त्यांच्याकडनं पैसे पण मतदान यालाच करा, ते तसं करणारच नाही. ज्याच्याकडनं पैसे घेतले ना त्यालाच मतदान करतील, मग ते काही होऊ दे, म्हणजे ज्याने पैसे दिले त्यालाच मतदान करतील. कारण मी सांगते, मी फोन करत होते आणि मी सांगायची ना की भाजपला तुम्हाला महायुतीलाच मतदान करायचंय, म्हणजे अगदी माझं आणि श्वेता महालेचं भांडण आहे चिखलीमध्ये, सगळ्यांना माहिती, तरी मी फोन करून सगळ्यांना सांगत होती की नाही तरी सुद्धा तिलाच मतदान करायचं, कारण माझं आणि तिचं भांडण आम्ही बघत बसू. अगदी माझे मामी मामा असतील किंवा माझे काका असतील, माझ्या गावातली मंडळी असतील, माझे नातेवाईक असतील, त्यामुळं काय झालं माहितीये का, मला त्याचा अनुभव आला की ती लोक काही काही ठिकाणी ना ती लोक म्हणायची नाही नाही ताई आम्हाला तर मग ते भाऊंनी पैसे दिलेले आहेत ना हो, असं कसं बरं, आम्ही तर त्यांच्याकडनं घेतलेला ना, म्हणजे असं करत होते. किंवा काही ठिकाणी ना त्यांची माणसं होती जी माझ्या पण नात्यातली आहेत, जे राहुल बोंद्रेची, आणि ती माणसं म्हणजे तिथं मी जर फोन केला ना तर ती माणसं पण सांगत होती की बाबा काही ठिकाणी श्वेता महालेनी पैसे दिलेले आहेत, तर ती लोक नाही म्हणतात ताई आमच्याकडं, म्हणजे बाबा नाही का राहुल भाऊंना मतदान करायला तुम्ही सांगा तेवढं की बाबा त्यांना मतदान करा म्हणून, नाही का, त्यांनी जर काय दिले असतील तर आम्ही जास्त, म्हणजे असं हे मतदानामध्ये चालतंच <laughs> हे सगळ्यांना माहिती आहे. तर अशी आमच्याकडची माणसं आहेत जे आहे, मला सांगण्याचं काय तात्पर्य की फार इमानदार आहेत, ह्याला ना तर मग ह्यालाच, बाकी काही नाही, आम्ही याचं घेतलंय ना खाल्लंय ना याचं, मग नाही बाबा इमानदार त्याच्याशी वागायचं. अशी आमच्या इकडची विदर्भातली माणसं आहेत, फार इमानदार आहेत आमच्याकडची माणसं, फार कष्टाळू आहेत, मेहनतीला जास्त महत्त्व देतात, मेहनतीवर जास्त भर देतात आणि फार कष्टाने जे काय आहे त्यांचं ते उभारलेलं आहे त्यांनी. त्याच्यामुळं नाही बाबा तुझ्यासारख्या हिंडफिऱ्या माणसाच्या नादी लागणार नाही आमच्या विदर्भातली माणसं, एवढा मला विश्वास आहे. बाकी काय आता तू हिंडफिऱ्यात झालेला आहे, हिंडून फिरून तुला तुझं कसं तरी पोट भरायचं, हिंडून फिरून तुला तुझं नाव तुला असं वाटतं नाही का माझं नाव कुठेतरी दबलं नाही पाहिजेत, माझं नाव कुठेतरी नाही का चर्चेत राहिलं पाहिजे, त्याच्यासाठी तुला ते हिंडावं लागणार आहे, फिरा, तुला ती सवय पडली रे गर्दीची, फुलं उधळून घ्यायची नाही का, सिट्ट्या वाजवा, हा त्या दसरांना नावं ठेवतो ना, गवळण म्हणतो, डोलकी वाजवतो, डोलकी वाला तमाशातला. अरे खरा तमाशातला तू ये मोगरा, खरा तमासगीर तू आहे, कळलं का? कारण तुला शिट्ट्या वाजवायच्या, हुई हुई असं त्या पोरांनी खालून म्हटलं पाहिजेत, असं तुझं हे असतं ते नाही का, ओरडले पाहिजे जोरजोरात, ते तमाशा चालू असताना नाही का ते पोरं ओरडतात, तशी तुझी पद्धत आहे, तुला ती सवय लागली आहे, शिट्ट्या वाजवल्या पाहिजे तुझ्या भाषणामध्ये, जोरजोरात किंचाळ्या ठोकल्या पाहिजेत, तर ते म्हणजे टुक्कार एक नंबरचा लफंगा आणि टुक्कार आहे ना तू, तर तुला त्या गोष्टींची सवय लागली. तर खरा तमाशातला जो आहे ना तू आहे मावशी, तमाशातली मावशी तर तू आहे. तू याला म्हणतो तमाशातली मावशी, त्याला म्हणतो तमासगीर, त्याला म्हणतो नाही का काय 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 काय, खरा तमासगीर तू आहे. अरे कळलं का, खरा तमासगीर तू आहे, तू समाजाचा तमाशा मांडून ठेवलेला आहे, एवढं लक्षात ठेव. परंतु तुला भोगावं लागेल, हे सोपं नाही.